श्याम आपण पाहत आहात लेवा जगत भाऊ काय सांगणार आपलं सावदा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आपल्या बाबतीत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे नेमकं काय प्रकार आहे भाऊ जवळजवळ अडीच महिन्यापूर्वी सावदा परिसरामधील एक चाळीस पन्नास हजार ब्रॉस मुरुम चौरे झाल्याची तक्रार एका व्यक्तीने केली त्याने त्याच्या संदर्भातले सारे पुरावे दिले जे सीबीचा फोटो दाखवला ट्रॅक्टर दाखवला तो माणूस आहे ऑडिओ दिला व्हिडिओ दिला ने ना ने ला ला। हे सगळं करत असताना पी एस आयने त्या संदर्भामध्ये म्हटलं की मी तक्रार घेणार नाही हा रेव्हन्यूचा भाग आहे मग रेव्हन्यू डिपार्टमेंटने तक्रार दिली पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी हा प्रश्न डिसेंबरला विचारला आणि हा प्रश्न विचारल्यामुळे त्या पी आयची जीवार आली मग हा त्याने तरीही रेव्हन्यू डिपार्टमेंटकडून घेतली नाही तक्रार तर म्हणजे इरिगेशनची पाहिजे मग इरिगेशनवाल्यांनी तक्रार केली तरी एरिगेशनकडून फक्त अर्ज घेतला टाळाटाळ ताड़ केली एफ आय आर करण्यामध्ये मग एफ आय आर केला एफ आय आर केल्यानंतर आज अडीच महिने झाले त्याच्या चौकशीने पुरावे दिल्यानंतरही आणि म्हणून मी त्याला त्या ठिकाणी विचारायला गेलो की बा अडीच तीन महिने झाले या संदर्भामध्ये शासनाच्या मुर्माची एवढी मोठ्या प्रमाणावर चोरी होते तो काही हजार पंधराशे ब्रॉस नाही आहे अडीच पन्नास हजार ब्रॉस आहे पण त्याच्या संदर्भामध्ये ते म्हणजे की मी चौकशी करतो आहे आणि मी त्यांना सांगितलं अडीच महिने कशी काय चौकशी होते तर मला वाटेल तेव्हा तिथपर्यंत मी चौकशी करेल मला काही बंधन नाही का तुमचं म्हणे त्याच्यामध्ये त्या रेव्हन्यू डिपार्टमेंटवाल्याने पैसे खाल्ले मग म्हटलं त्यांनी पैसे खाल्ले तू गु कारला कशासाठी तुला काम दिलं आहे ना सगळं मग नंतर मी लगेचच दोन मिनिटांमध्ये त्याला सांगितलं की यामध्ये माझं चुकीचा शब्द केला मी तुझी माफी मागतो असंही त्याला सांगितलं आणि त्याबाबत त्याला सांगितलं सगळे दोन नंबरचे धंदे आहे पत्त्याचे क्लब आहे सत्याचे क्लब आहे दारूचे अड्डे आहे याच्या संदर्भात जर तुम्हाला कारवाई करायला वेळ नाही आहे म्हटलं यामध्ये तर आता शेवटचा शब्द आहे की तुमच्या ते घेतात तर ते हप्तेबिप्ते घेतात म्हणून अँटी करप्शनकडे जावं लागेल आणि त्यामध्ये कारवाई करावी लागेल आत्ता ह्यांनी टाळाटाळ -तार केली गुन्हा दाखल केला करू द्या गुन्हा दाखल केला त्याचं काही ह्याचं नाही कायदेशीर पण आता यांनी इतके दिवस हा गुन गुन्ह्याचा तपास केला नाही गुन्हा एफ आय आर गेड टाळाटाळ केली म्हणून मी स्वतः पोलीस प्राधिकरण डी जी आणि अन्य हो वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भामध्ये तक्रार करणार आहे मी पोलीस प्राधिकरणाला पुराव्याने असे दाखवणार आहे की कि यांनी किती याच्यामध्ये विलंब लावला अरे जाणीवपूर्वक केला आहे आणि नंतर मी सावदा शहरामधल्या आणि त्या परिसरात पोलीस स्टेशनच्या अंतर्गत माझ्या साऱ्या नागरिकांना आवाहन करणार आहे कोण्या कोणा ठिकाणी पोलिसांचे दारू आपले दारूचे अड्डे आहे मटक्याचे अड्डे ते मला कळवा म्हणजे मग मी दररोज मीडियासमोर जाऊन त्या अड्ड्यांचे फोटो बिटो केळी केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या सावदा शहरात आली आहे एक खास संधी राधाकृष्ण संकुल रावेर महामार्गालगत एलआयसी बिल्डिंग शेजारी महेंद्र स्वामींच्या समोर इथे मिळतात व्यवसायासाठी प्रशस्त दुकाने आधुनिक वन बीएचके फ्लॅट्स लॉजिंगची सोय आणि टेरेसवर जिमसाठी खास हॉल संपूर्ण लिफ्ट आणि पार्किंगची सोय असलेली ही जागा आता योग्य त्या भाड्याने उपलब्ध आहे राधाकृष्ण संकुल रावेर महामार्गालगत सी बिल्डिंग शेजारी महेंद्र स्वामींच्या समोर सावदा तालुका रावेर जिल्हा जळगाव संपर्क करा विलास पाटील सेव्हन डबल फाईव्ह डबल एट डबल वन फाईव्ह डबल सिक्स किंवा सागर पाटील एट थ्री नाईन एट थ्री नाईन वन सेवन एट देवाजगत युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घरामुळे बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राइब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत राहा लेवा जगत धन्यवाद